नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. लॉ सीईटी दोन हजार पंचवीस सव्वीससाठी आपण एक लिगल ॲप्टिट्यूडमधला टॉपिक बघणार आहे. त्यामध्ये आपण भारतातली उच्च न्यायालयं, त्यांची खंडपीठं कुठं आहेत, त्यांचं स्थान कुठं आहे, या अनुषंगाने या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहे. तर या संदर्भातले यासारखे प्रश्न गेल्या वर्षी परीक्षेमध्ये पडलेले, तर त्या अनुषंगानं आपण हा व्हिडिओ बनवतोय. ठीक आहे, बघा, पहिलं उच्च न्यायालय अलाहाबाद उच्च न्यायालय. ज्युरिस्डिक्शन कुठं आहे किंवा न्यायक्षेत्र कुठं आहे? संपूर्ण उत्तर प्रदेश राज्य, संपूर्ण उत्तर प्रदेश राज्य. त्याचं स्थान कुठं आहे तर अलाहाबादमध्ये. त्याचं खंडपीठ कुठं आहे तर लखनौ. ठीक आहे, खंडपीठ कुठं आहे तर लखनौ. त्यानंतर बघा उच्च न्यायालय दुसरं आंध्र प्रदेश उच्च न्यायालय, त्याचं ज्युरिस्डिक्शन कुठं आहे? आंध्र प्रदेश राज्य. ठीक आहे, स्थान कुठं आहे तर हैदराबादला आहे. कुठं? हैदराबाद. त्यानंतर बघा मुंबई उच्च न्यायालय. मुंबई उच्च न्यायालयाचं न्यायक्षेत्र कुठं कुठं आहे बघा, महाराष्ट्रामध्ये त्याचं ज्युरिस्डिक्शन आहे, गोवा आहे, दादरा नगर हवेली आहे, दमन आणि दीव आहे. तर एवढं त्याचं ज्युरिस्डिक्शन आहे. आणि त्याचं स्थान कुठं आहे म्हणजे बॉम्बे हायकोर्ट कुठं आहे तर मुंबईला, मुंबई. ठीक आहे, खंडपीठं कोणकोणते आहेत? नागपूर, पणजी, औरंगाबाद. तर बघा शहराचं नाव बदललं आहे, खंडपीठाचं नाव नाही बदललं, औरंगाबाद. ठीक आहे, शहराचं नाव छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर बघा कलकत्ता उच्च न्यायालय, ज्युरिस्डिक्शन कुठं कुठं आहे? पश्चिम बंगाल आहे, अंदमान निकोबार बेट. तर या अंदमान निकोबारचं बेटचं पण नामकरण झालेलं आहे आता. काय? नेताजी सुभाषचंद्र बोस द्वीप, नेताजी सुभाषचंद्र बोस द्वीप. ठीक आहे, स्थान कुठं आहे? कलकत्ता. खंडपीठ किट्टा कुठं आहे? पोर्ट ब्लेअर. या पोर्ट ब्लेअरचं सुद्धा नामकरण झालेलं आहे. काय? श्री विजयपुरम, श्री विजयपुरम. ठीक आहे, त्यानंतर बघा छत्तीसगड उच्च न्यायालय कुठं आहे न्यायक्षेत्र? छत्तीसगड, संपूर्ण छत्तीसगड राज्य. आणि त्याचं स्थान कुठं आहे? बिलासपूर. कुठं? बिलासपूर. त्यानंतर बघा दिल्ली उच्च न्यायालय, ज्युरिस्डिक्शन कुठं आहे? दिल्ली. स्थान कुठं आहे? नवी दिल्ली. त्यानंतर बघा गुवाहाटी उच्च न्यायालय, त्याचं ज्युरिस्डिक्शन कुठं कुठं आहे? अरुणाचल प्रदेश, आसाम, नागालँड, मिझोराम, चार राज्यामध्ये त्याचं ज्युरिस्डिक्शन आहे. स्थान कुठं आहे? गुवाहाटीला आहे. ठीक आहे, तर हे जी खंडपीठं कुठं कुठं आहे ती कोहिमाला आहे, एजॉलला आहे आणि इटानगरला आहे. ठीक आहे, कोहिमा, एजॉल, इटानगर. त्यानंतर बघा गुजरातचं उच्च न्यायालय, ज्युरिस्डिक्शन काय आहे? संपूर्ण गुजरात राज्य.
त्याचं स्थान कुठं आहे? त्याचं स्थान आहे अहमदाबाद, अहमदाबाद. त्यानंतर बघा हिमाचल प्रदेश उच्च न्यायालय, ज्युरिस्डिक्शन कुठं आहे? संपूर्ण हिमाचल प्रदेश राज्य. स्थान कुठं आहे? ते कुठं आहे? हिमाचल प्रदेश हायकोर्ट तर शिमगा शिमलामध्ये आहे, शिमला. ठीक आहे. जम्मू आणि काश्मीर उच्च न्यायालय कुठं आहे? त्याचं न्यायक्षेत्र ज्युरिस्डिक्शन जम्मू काश्मीर राज्य. त्यानंतर बघा आता हे केंद्रशासित प्रदेश झालेलं आहे. ठीक आहे. तर श्रीनगर आणि जम्मू, ठीक आहे, हे त्याचं स्थान आहे. ठीक आहे. त्याचबरोबर बघा झारखंडचं उच्च न्यायालय कुठं आहे? झारखंडचं उच्च न्यायालय तर झारखंडचं उच्च न्यायालय रांचीमध्ये आहे. तर ती न्याय ज्युरिस्डिक्शन कुठं आहे? संपूर्ण झारखंड राज्य. त्यानंतर बघा कर्नाटक उच्च न्यायालय, संपूर्ण कर्नाटक राज्य हे त्याचं ज्युरिस्डिक्शन आहे. ते कुठं आहे? बंगळूर, बंगळूरमध्ये आहे. त्याची खंडपीठं कुठं आहे ती? गुलबर्गा आणि धारवाड. कुठं? गुलबर्गा आणि धारवाड. केरळ उच्च न्यायालय न्यायक्षेत्र कुठं कुठं आहे? केरळ आणि लक्षद्वीप, केरळ लक्षद्वीप. स्थान कुठं आहे? कोची, कोचीमध्ये आहे. जे केरळाचं हायकोर्ट आहे तर ते कोचीमध्ये आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा मध्य प्रदेश उच्च न्यायालय ज्युरिस्डिक्शन कुठं आहे? मध्य प्रदेश. ठीक आहे. स्थान कुठं आहे? तर जबलपूर, जबलपूरमध्ये मध्य प्रदेशचं जे हायकोर्ट आहे जबलपूरमध्ये आहे. खंडपीठं कुठली कुठली आहेत? ग्वाल्हेर आहे, इंदूर आहे. त्यानंतर बघा मद्रास उच्च न्यायालय न्यायक्षेत्र काय काय मद्रास उच्च न्यायालयाचं? तमिळनाडू पॉंडिचेरी, तमिळनाडू पॉंडिचेरी. स्थान काय आहे हायकोर्टचं? मद्रास high court, Chennai. खंडपीठ कुठं आहे? मदुराई. कुठं? मदुराई. त्यानंतर बघा ओरिसा उच्च न्यायालय ज्युरिस्डिक्शन कुठं आहे? ओरिसा, संपूर्ण ओरिसा राज्य. स्थान कुठं आहे? कटक, कटकमध्ये ते आहे. ठीक आहे. पाटणाचं जे उच्च न्यायालय आहे तर ते त्याचं न्यायक्षेत्र काय आहे? तर संपूर्ण बिहार राज्य, बिहार राज्य. आणि ते कुठे, त्याचं स्थान कुठे आहे? तर पाटण्यालाच आहे, बिहारमध्ये पाटण्याला. ठीक आहे. पंजाब व हरियाणा उच्च न्यायालय न्यायक्षेत्र कुठं कुठं आहे? पंजाब आहे, हरियाणा आहे, चंदीगड आहे. तर त्याचं जे स्थान आहे तर ते कुठं आहे? चंदीगडला आहे. ठीक आहे. कुठं आहे? चंदीगड. त्यानंतर बघा राजस्थान उच्च न्यायालय न्यायक्षेत्र कुठं आहे? ज्युरिस्डिक्शन काय आहे त्याचं? संपूर्ण राजस्थान राज्य.
स्थान कुठं आहे? तर ते कुठं आहे? राजस्थानचं. राजस्थानची राजधानी जयपूर आहे बघा, पण त्यांचं जे हायकोर्ट आहे तर ते जोधपूरला आहे. राजधानी जयपूर पण हायकोर्ट जोधपूरला. सिक्कीम उच्च न्यायालय, ज्युरिस्डिक्शन काय आहे? सिक्कीम राज्य. स्थान काय आहे? गंगाटोक, ही सिक्कीमची राजधानी आहे बघा. उत्तराखंड उच्च न्यायालय, न्यायक्षेत्र काय आहे? ज्युरिस्डिक्शन काय आहे? उत्तराखंड. ठीक आहे. स्थान काय आहे? नैनिताल. ठीक आहे, नैनितालमध्ये आहे उत्तराखंड उच्च न्यायालय. त्यानंतर बघा मणिपूर उच्च न्यायालय, तर हे मणिपूर उच्च न्यायालय ज्युरिडिक्शन काय आहे? मणिपूर राज्य. स्थान कुठं आहे? ते मणिपूर उच्च न्यायालय कुठं आहे? इम्फाळला आहे, जे मणिपूरची राजधानी पण आहे. मेघालय उच्च न्यायालयाचं ज्युरिस्डिक्शन काय आहे? तर मेघालय राज्य. त्याचं स्थान कुठं आहे? शिलाँग, जी मेघालयची राजधानीसुद्धा आहे. त्रिपुरा उच्च न्यायालयाचं ज्युरिस्डिक्शन काय आहे? त्रिपुरा राज्य. काय? त्रिपुरा राज्य. ते कुठं आहे? तर त्रिपुराची राजधानी काय आहे? आगरताळा. तर या आगरताळामध्ये आहे त्रिपुरा हायकोर्ट. ठीक आहे. तर बघा यामध्ये आपण हे उच्च न्यायालय त्यांचं ज्युरिस्डिक्शन बघा, गेल्या वेळेस प्रश्न विचारलेला हा आपण बघितलेला काय, लक्षद्वीप को कोणत्या हायकोर्टाच्या न्यायक्षेत्रात येते? केरळ high court. त्यानंतर अंदमान निकोबारच्या अनुषंगानं पण आलेलं, अंदमान निकोबार बेटे या याचं न्यायक्षेत्र कोणत्या हायकोर्टाच्या अखत्यारीत येते? तर कलकत्ता उच्च न्यायालय. त्या अनुषंगानं काय क्वेश्चन विचारलेले, म्हणून मुंबईच्या अनुषंगानं सुद्धा विचारलेलं, दमन आणि दीव यांचं न्यायक्षेत्र कोणत्या हायकोर्टाच्या अखत्यारीत येतं? तर मुंबई हायकोर्ट. ठीक आहे. तर त्या अनुषंगानं हे प्रश्न हे महत्त्वाचे आहेत, तर ते आपण ह्या टॉपिकमध्ये घेतलेले आहेत. ठीक आहे. तर बघा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच लॉ सी ई टीबद्दल आपल्याला काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करा. Thank you very much.